ते सामाजिक वनीकरणच्या तिथं आहेत उंच झाडं, तीच झाडं लावायची आणि गाठ बसवायची.
सामाजिक वनीकरण.
आणि देशी झाडं लावायची.
हां, देशी.
हो, बरोबर.
आणि मेन म्हणजे त्यांना मेन सांगा, झाडाची क्वांटिटीला नुसतं दाखवायला ही शोगिरी नको आहे, ती झाडं जगवायची
त्यांच्याकडे आहेच म्हणून. तुमचं नाव काय?
हां, बरोबर.
हे लक्षात घ्या.
कुलकर्णी साहेब, त्यांना स्वस्तात आणि मिळणार आहे 6 फुटी 8 फुटी झाडं, म्हणून आहे ते आम्ही चेपून घेणार नाही.
हां सर.
हे नोंद करून ठेवा मी आजच्या मिटिंगला.
नाही, आपली जी सामाजिक वनीकरणची नर्सरी आहे ना.
तर ऐका, एक मिनिट ऐका सर, एक मिनिट ऐका. कुलकर्णी साहेब, 8 फुटी झाडं आणि चांगली गोष्ट आहे, पण त्या व्हरायट्या कुठल्या आता ते बाजारात मिळते म्हणून एकच प्रकारचं भाजी आणा आम्हाला मान्य नाही ते.
हां. नाही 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 नाही, तसं नाही होत.
तर ते मीटिंगमध्ये नोट करून ठेवा ते.
आता त्यांच्याकडे काम कुठली कुठली उपलब्ध होती तुम्ही बघायला गेलात तर?
कुलकर्णी साहेब, हो कुलकर्णी साहेब,
कदम आपला म्हणजे लोकलचे लोकलचे.
हा
तुम्ही त्यांना आज ओळखता, मी गेले 7 वर्ष त्यांना ओळखतोय चेतकला आणि याला. हे विषय होण्याचा नाही, पैसा आमचा येतो.
बरोबर.
तुम्ही आमचं उग्र स्वरूप बघितलं नाही तो एकेकाला लाव कामाला, एकेकाला पैसे आमचे आहेत आणि तुम्ही सगळे आमच्या करता आहात, हे नोट करून ठेवा इथे.
आता डिटेल सांगा जरा मला, कुठची कुठची झाडं.
तामण आहे, कदम, कांचन, आवळा, तामण, कदंब, कांचन, आवळा, अर्जुन, आपटा, महोगनी, पिंपळ,
हां, तामण. हां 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 हां. पिंपळ.
हां, जांभूळ झाड.
वड कुठं आहे? वड घ्या,
वड पण वड आहे, पण त्याच्याकडे तो अवेलेबल नव्हते, कमी रोप होते म्हणून त्यामुळे ते दुसरीकडे घेतो.
दुसरीकडे घ्या.
बरोबर. वड पण आहे, पण
वड घ्या.
नाही नाही,
त्यांच्याकडे अशोक आहे, पण ते नको ना अशोक ना.
नको अशोक नको, देशी देशी झाडं पाहिजे.
त्यानंतर पांढरा शेवगा आहे, पांढरा शेवगा चालेल, पांढरा शेवगा आहे त्यांच्याकडे आहे.
देशी झाडं घ्या,
आंबा चालेल, फणस चालेल,
हां,
व्हरायटी
आंबा आणि फणस पण घ्या.
फणस आहे, काजू, फणस आहे, काजू पण आहे,
हा हा,
काजू, फणस, आंबा.
ते पण आहे.
काजू नका त्याच्यात टाकू, काजू नका टाकू.
काजू नका टाकू.
काजू तेच नाही टाकले पण ते त्याच्याकडे आहे त्यांच्याकडे पण.
कसं करा, जे काही तुम्ही ठरवलं ना ते आम्हाला सांगा, आम्ही सांगतोय म्हणून नाही नाही करू नका.
येस, बरोबर. नाही नाही नाही, तसं नाही.
जी यादी बसेल त्याच्यामध्ये बाबा जांभळ असू दे, फणस असू दे, आंबा असू दे, बाकीच्या गोष्टी असू दे, वड पिंपळ जास्त असू दे, लक्षात आलं?
हां, आहे ते बरोबर. बरोबर, ते आहे.
हे सांगतो त्यांच्याकडनं लिस्ट मागून घ्या.
वड पिंपळ कसं ते जास्त उंची वाढणार आहेत ना, ते जास्त जागेसाठी आपण तिथे जाऊया.
घेणार ते, घेणारच, सगळे
घेणार घेणार घेणार
घेणार घेणार.
घेतोय ना आपण,
त्यासाठी चर्चेला बसेल.
म्हणून आम्ही एक्सरसाइज नाही केली होती.
घेत आहे, सगळे घेतो आपण.
गुलमोहर नाही,
नाही नाही नाही, काही नाही, गुलमोहर
गुलमोहर नाही, गुलमोहर
गुलमोहर बिलमोहर नाही घेतला.
बिलमोहर काही नाही, ती नको.
देशी झाडं सगळ्या.
बघा, ह्याच्यातनं जे बोलताय ना त्याचे फक्त टेक्निकली अभ्यास असेल ना किंवा त्याच्यातनं जरा चर्चा करा किंवा ते आमच्याकडे कळवा, मग परत त्याच्यावर विषय होत जायला नको. आपण देशी प्रजातीची जी झाडं आहेत तीच मागणी करतोय.
ती मागणी आहे.
स्थानिक त्याच्या देशीमधील पण येथील जी प्राथमिक स्थानिक आहेत त्या स्थानिक प्रजातींची मागणी करतोय. जी परदेशी झाडं आहेत ज्याच्यामध्ये रेंट्री आहे, मॅन्जियम आहे, गुलमोहर आहे, अकेशी आहेत, या झाडांना पूर्णपणे अवॉइड करायला लावतोय. या उलट यापूर्वी जी त्यांनी झाडं लावलेली आहेत ती काढायला लावतोय, ती त्यांनी नाही काढली तर आपली समिती JCB लावून ती झाडं काढून देईल आणि त्या जागी त्यांनी नवीन झाडं लावायची आहेत अशी आपण मागणी करतोय.
बरोबर आहे.
त्यामुळे आपापल्या मागणीमध्ये कुठे विपर्यास होता कामा नये.
बरोबर. आता तुम्ही हे आपल्याला परवा मुदत दिल्याप्रमाणे आपण ही 7,000 झाडं तुम्ही पहिल्या टप्प्यात लावताय. पहिला टप्पा तो कुठे संपेल, किती तारखेपर्यंत?
तो हां, आता तसंही नाही, हे सगळं व्हायला एक महिना लागेल.
हां,
आता ते प्रॉपर पीठ मारणं वगैरे.
म्हणजे हे हा जूनपर्यंत पकडूया आपण 7,000 झाडं.
हो हो.
तुमच्या
एक मिनिट.
कुठनं कुठपर्यंत आहे तो?
हां,
कुठनं कुठपर्यंत आहे?
परशुराम ते आरवली.
परशुराम ते आरवली 7,000 झाडं.
हां सर. हां सर. सर, तिथं आता मी जाऊन आलो. तिथं रिटर्निंग वॉलचं काम सुरू होतं ना, ती रिटर्निंग वॉल पूर्ण झाली नाही, त्यामुळे तो भराव 20 तारखेला थोडासा खचला होता. ट्रॅफिकला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आपण आता बोल्डर फिलिंग चालू केलं आहे. मी काल आपल्याला फोटो पाठवले आहेत, आज सकाळचे पण पाठवतो आता. तर ट्रॅफिक सुरू आहे व्यवस्थित. ROB जो आहे KRC, हां नाही नाही, KRCLचा ब्रिज आहे ना, आपण जिथं खालून जाणार आहे, अलाइनमेंट आपण चेंज केली तिथं. हां हां का, हां, येस येस सर. हां हां हां, डाव्या बाजूला नदी आहे, तिथं रिटर्निंग वॉल चालू आहे. हो, रेल्वेच्या ब्रिज खाली, ब्रिजच्या मुंबई साईडला. हां, ब्रिजच्या मुंबई साईडला. मी आपल्याला आज सकाळचे पाठवतो सर व्हिडिओ आणि फोटो.
पांढरा शेवगा, पांढरा शेवगा चालत नाही.
हां,
हा, खाली वॉल आहे ना, वॉल पूर्ण हाईटची झालेली आहे, त्यामुळे खाली वॉलचा सपोर्ट आहे बोल्डरला
पांढरा शेवगा चांगल्या मुले ते म्हणून.
चालतं.
आणि स्लोपमध्ये बोल्डर असतो.
त्या पण त्याची लिस्ट द्या तुम्ही. म्हणतात लिस्ट चॉईस करून तुम्हाला बघा, तुम्ही ह्याच्यात एक करणार आहात तुमचा कॉन्ट्रॅक्टर,
ती यादी द्या सगळी आम्हाला.
बरोबर.
तुम्हाला सामाजिक वनीकरण कडून स्वस्त मिळत आहे.
हां, तेच नाही,
सामाजिक वनीकरण हे सामान्य
सिमेंट बंद आहे ना,
आम्ही काल तिकडेच गेलो आम्ही त्या.
लोकांकरता आहे. हां, तिथनं स्वस्त मिळते म्हणून तीच करू नका.
सिमेंटच नाही.
तुम्हाला बाकीचे आहेत की करा ना बाकीच्या त्यातनं.
नाही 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 नाही, त्यांची मदत घेतो, त्यांच्याकडनं माहिती घेतो
हां
नाही, वॉल नाही सुरुवात आणि आता ती सुरू होणं कसं नाही साहेब, त्याला जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याला जे बँड्स आहेत ना, ते आता कॉम्पॅक्शन होणार नाही, त्यामुळे आता वॉल पूर्ण नाही होणार.
फक्त. त्याच्याकडे खूप असं नाही, त्यांना चांगलं माहिती आहे ना.
ती रेग्युलर वॉल असते तर करता आलं असतं, पण मागचे RCC band आहेत ते आता होणार नाही प्रॉपर.
आता आपल्याला
तर अडीच महिने झाले काम सुरू आहे, ॲक्च्युली लवकर व्हायला पाहिजे, पण इथं सिमेंट नाही म्हणून बंद आहे.
काय पाहिजे मुंबईचं
ठीक आहे सर, मी अपडेट करतो सर, थोडं मीटिंगमध्ये आहे, आपल्याला अपडेट.
प्रजाती आहेत भरपूर.
हां, नाही, सध्या तर नाही काही प्रॉब्लेम.
सर, पहिले आमचा मुद्दा आहे की ज्यावेळी मी जो आता ह्याच्यातनं टेक्निकली जो मुद्दा आहे की तुमचे कन्सल्टंट आहेत, एखादा तलाव मी डिझाईन करतोय त्यावेळी तलावाचा संपूर्ण सर्वे करून त्याचे रिपोर्ट्स करतो. तुमच्याकडे ते कुठले रिपोर्ट्स हायवेवाल्यांकडे नाही आहेत. तुम्ही
एक बनवला आहे त्यांनी, काल मी पाहिला, त्यांनी एक सुरुवातीला बनवला आहे, पण तो तुम्ही म्हणताय असं प्रॉपर नाही, त्यामध्ये रोज नाही डिफाईन.
आमचं हेच म्हणणं आहे ना, प्रॉपर नाही म्हणजे तुम्ही एवढ्या कोटीचं काम करताय.
तर आता नाही नाही, आता मी बनवायला सांगितलं त्यांना, जो आपली परवा चर्चा झाली ना.
आज सर तुम्ही हायवे चालू करून किती
आधी पत्र तर घ्या. ओके, हे जे पत्र दिले हे कुलकर्णी साहेब डेप्युटी इंजिनियर दिलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर वाडकर साहेब आले आहेत. वाडकर साहेब आलेले आहेत,
महाडकर महाडकर वाडकर.
महाडकर, सॉरी महाडकर साहेब आलेले आहेत. पनवेल डिव्हिजन म्हणजे तुमची मला वाटतं पेन डिव्हिजनचे.
आणि गुहागरचे डिव्हिजनचे पण लोक आलेले आहेत. अशी एक मिटिंग झाली. त्यांच्याबरोबर जो आपल्या इकडचे जे ठेकेदार आहेत, निर्मल म्हणून आहेत, त्यांचे ते पण उपस्थित होते. जे काही मुद्दे ठरलेले आहेत ते मुद्दे मिनिट्स ऑफ the meeting आपल्याला देणार आहेत. 30 जूनपर्यंत आपण त्यांचं शेड्यूल घेतलेलं आहे, घेतो आहोत. ते जे काय आहे ते सगळे शेड्यूल पत्र स्वतंत्र तयार करून देणार आहेत. परंतु जे मुद्दे ठरले त्याच्यामध्ये ठळक मुद्दे आणि सांगायचं झालं तर देशी झाडं लावली पाहिजेत, ती प्रॉपर वेनी त्याचा खड्डा मारून लावली पाहिजे, त्याचाही आपण त्यांना मागणी केलेली आहे. दुसरी गोष्ट, रोजमध्ये जसं जसं ठरले निकषाप्रमाणे त्या पद्धतीनेच झाडी लावली पाहिजे, शास्त्रीय दृष्टिकोनातून झाडं लावली पाहिजे.
जगवली पाहिजे आणि जगवली पाहिजे.
त्यांनी 2 महिन्यामध्ये 7,000 सॉरी 14,400च्या आसपास झाडं लावू असं सांगितलेलं आहे. तो आकडा थोडाफार मागे पुढे होऊ शकतो, काय अंडरस्टँडिंग. पण जी झाडं लावण्यात येणार आहेत ती क्वालिटी वाईज झाडं लागली पाहिजेत, हा आपला मागणी आहे, नुसता आग्रह नाही आहे, जगवली पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, त्याला ट्री गार्ड आपण करायचं ठरवलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी तेव्हा ते कुठचं ट्री गार्ड करायचं आहे तो डिसिजन त्यांनी घ्यायचा आहे, पण तरीसुद्धा ते प्लास्टिकचं ट्री गार्ड करून लावणार आहेत. हा झाला एक भाग. आणि यावर आम्ही त्यांना असं सांगितलं की आमची समिती ह्या सर्व विषयाची पाहणी करेल 15 दिवसामध्ये, त्याच्यानंतर डिसिजन घेईल. 15 दिवसानंतर तुमची आमची मीटिंग होईल, त्या मीटिंगमध्ये आपण त्याचा फॉलोअप घेणार आहोत. बरोबर आहे साहेब? फॉलोअप घेणार आहोत. दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही ठेकेदाराला सांगायचं, इन्स्ट्रक्शन द्यायचे आहेत की कुठे कुठे झाड झाले किंवा तुमच्या ऑफिसच्या माणसांनी कुठे जाऊन त्याची व्हिडिओग्राफी करायची आहे, फोटोग्राफी करायची आहे, ते आम्हाला शेअर करायचे आहेत, आमच्या पण लक्षात येईल. हे सगळं जर तुम्ही सांगितलेल्या चॅनलप्रमाणे चाललं तर ठीक आहे, पण ते समजा जर झालं नाही समाधानकारक तर 30 जूनला आम्ही न सांगता हीच नोटीस समजून आम्ही 1 जुलैला कोणतीही विदाऊट नोटीस आम्ही इथे ठाण मांडून बसणार आहोत, हे त्यांना आत्ता स्पेशल इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे.
चुकीचं करत असतील उपोषणाला बसणार.
याच्यामध्ये आणखी एक मुद्दा ऍड करायचा राहिला आहे की जे डिवायडर्स मधला जो भाग आहे, मीडिया ज्याला म्हटलं, काय म्हटलं तर मीडियन ज्याला म्हणतात, म्हणजे ज्याच्यामध्ये इकडची लाईट तिकडे येऊ नये, याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरनं नदीतील गाळ जो रस्ता खोदला तो अशा भागाच्या आणि दगड गोटे टाकून त्याच्यामध्ये झाडं लावलेली आहेत. पण IRCच्या नियमानुसार तेथे गार्डन सॉईल करून त्यांनी ती झाडं लावायची आहेत, तर ती टाकलेली सगळी माती काढून त्यांनी त्या ठिकाणी गार्डन सॉईल करून पुन्हा ते बनवलं जाणार आहे अशी त्यांनी हमी दिलेली आहे.
हा, हे बरोबर, फार महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके.